जमीन आहे 4 एकर. जर तुम्हाला ही पाहिजे असेल तर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये आहे नंबर. या जमिनीला मित्रांनो 1000 फुटाचा फ्रंट आहे, 1000 फुटाचा फ्रंट आहे, 4 एकर जमीन आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जमीन बागायत आहे. एवढ्या काही गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. किंमत आहे वन अँड ओनली फक्त 21 लाख रुपये एकर. 21 लाख रुपयात तुम्हाला मिळते. भिगवण सोलापूर हायवेपासून फक्त 4 किलोमीटर अंतरावरती, भिगवण गावापासून अगदी फक्त 4 किलोमीटर अंतरावरती जमीन आहे. 21 लाखात तुम्हाला मिळते पर एकर. लवकरात लवकर या आणि आपल्या जमिनीचे मालक व्हा. सर्व गुण संपन्न अशी जमीन आहे. तुम्ही याच्यामध्ये प्लॉटिंग पण करू शकता. अशी जमीन सुंदर आहे. तर लवकरात लवकर या आणि आपल्या जमिनीचे मालक व्हा. एकच सांगतो, एकच वादा, आपला वादा.